तर हे उन्हामुळं असं पेटवलं की अशी भयानक परिस्थिती निर्माण होते बघा. असं वातावरण आहे सगळं उन्हाळ्याचं, भकास बघा सर्वकडे. गुड मॉर्निंग फ्रेंड, काय चाललंय? I hope सगळं मस्त आणि मजेत असाल. तर याच्या पाठीमाग पूर्ण बांधकाम दिसतंय. हे बांधकाम आपलं नाही बरं का, ह्याची खिडक्याची मापं घ्यायला मी इथं आलो आहे. तर आता इथली खिडकीची मापं घेतो आणि दुकानामध्ये खिडक्या बनवतो. तर खिडक्या कशा वाटल्या मला कमेंटमध्ये नक्की सांगा. डिझाईन वगैरे काय नाही, पूर्ण प्लेन आहेत. तर चला आधी मापं घेऊ, नंतर आपलं ब्लॉग कंटिन्यू करू. हे बघा, बांधकाम दाखवतो तुम्हाला आधी. या आहेत 5 बाय 4च्या टोटल सगळ्या खिडक्या. हे छोटंसं मिनी बाथरूम. हे आपला फ्रेंड सोन्या बांधकामावर पाणी मारतोय आता. या सगळ्या टोटल खिडक्या आहेत बघा, 4 बाय 4, 4 बाय 5 अशा भरपूर मोठ्या खिडक्या आहेत. आणि हा मोठा हॉल, हा बाहेरचा पोर्च. एकदम मस्त आणि थंड असं वातावरण चालू आहे इथलं. ह्याची मापं घेतो आणि जाऊन आधी खिडक्या बनवतो. तर मित्रांनो, ब्लॉग कंटिन्यू करा आणि ब्लॉग कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आपण निघतो, आरामात उतरतो, नाहीतर पडायचं कुठेतरी. हे पाठीमागचं बांधकाम आहे, भरपूर मोठं आहे मित्रांनो. आणि पाठीमागं असणार बेदाना शेड. आमच्याकडं द्राक्ष भरपूर असल्यामुळे शेड भरपूर बघा भेटतील. आणि त्यांचं छोटंसं शेततळ आहे. त्यांची द्राक्षाची बाग खाली आहे इथं. आणि हे जी चिंचेची झाडं आहेत, एकदम गार मस्त सावली पडली. आता ऊन पडलं, इथनं जाऊसुद्धा वाटेना गेले. त्यांचं जुनं घर जे आता त्यांनी पाडले आणि नवीन चालू आहे बाबा. पलीकडे बांधकाम आपलं, सॉरी, बेदाना शेड दिसते तुम्हाला. तर आमच्या इथं भरपूर असं द्राक्षाचं उत्पादन घेतलं जातं आहे. चला आता आपण जाऊ आपल्या दुकानावरती आणि तिथं बनवूया खिडक्या. तर हे उन्हामुळं असं पेटवलं की अशी भयानक परिस्थिती निर्माण होते बघा. आता सरकारनं रोडच्या कडेला नवीन झाडं लावले ती, तर या हाईनं पूर्ण जळले असतील बघा. असं वातावरण आहे सगळं उन्हाळ्याचं, भकास बघा सर्वकडे. असं कुठं तरी हिरवं बघायला भेटते जात जात. चला आता आपण जाऊ दुकानाकडे, भरपूर काम पडले दुकानात. आणि आपल्या दुकानात आपली एंट्री. आता आता दुकान उघडतो.
तर मित्रांनो, हे आहे आपल्या दुकानातल्या खिडक्याचं मटेरियल. तर हे असा सगळा राडा पडलाय दुकानात. चला तर आता कपडे बदलून काम चालू करावं आपलं आपलं. हे असतात माझी कामाचे कपडे. किती घाण झालेत बघा. शर्ट तिथं अडकवलाय. हे आपलं छोटंसं दुकान. असा कामाचा भरपूर लोड असल्यामुळे मित्रांनो आपल्याला जास्त लाईव्ह यायला जमत नाही. तर ब्लॉग बघा आणि ब्लॉग कसा वाटतोय ते मला कमेंटमध्ये सांगत चला, कारण तुमचा प्रतिसादच माझा आत्मविश्वास वाढवतोय. चला तर करूया चालू काम आपलं आता. हे बघा लाईट पण गेली. त्यांना पण वाटतंय का की थोडंसं मयूरनं तुमच्याशी थोडं बोलावं काय की. <laughs> चला आता लाईट येईपर्यंत आपलं कपडे वगैरे बदलून घेऊ, कामाचे कपडे घालून घेऊ. आणि अजून एक दोन खिडक्या राहिल्यात. मगाशी ज्या कामावरच्या आपण मापं घेतली होती त्याच्या थोड्याशा खिडक्या राहिल्या होत्या, ते मापं घ्यायची राहिली, आता ते मापं घेऊन ते खिडक्या बनवू आपण. चला ब्लॉग कंटिन्यू बघा आणि ब्लॉग आवडल्यावर एक शेअर करायला का विसरत जाऊ नका मित्रांनो. एक शेअर करत जावा, एक लाईक करत जावा आणि एक कमेंट तर करत. मित्रांनो फायनली आपला लुक सगळा टोटल तयार झाला आहे. पाठीमागं आपली एक अडकवलेली असतात सगळे हातोडा, गुन्ह्या, पकड, गुन्ह्या आणि हातोडा. चला आता लाईट पण आली आहे आणि हे बघा उन्हामुळं बाहेर बार भरपूर तापतात आता. आपली सुंदरी पण पलीकडे लावली आहे. आता सुंदरीला इथं लावू सावलेलं जरासं.
तर मित्रांनो, हे आपला फायनली टोटल लुक झाला आहे खिडकीचा सगळ्या. एकदम साधे आणि सिंपल, 3 इंचावरती बार आहेत सगळे. ही गिरायकाला पण एकदम व्यवस्थित परवडती. हिचं वजन साधारण ते लईत लईत झालं 35 किलोच्या आसपास भरेल. 35 गुणिले 93 जर केलं, आता 93 रुपये रेट चालू आहे, 93 रुपयानं 35 गुणिले 93 केलं तर जास्तीत जास्त 3250च्या आसपास होते ते. तर ही गिरायकाला पण परवडती, मिस्त्रीला पण परवडती. तर ब्लॉग कसा झाला आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला, असंच आपण नवीन व्हिडिओमध्ये काहीतरी युनिक दाखवू अजून. तर तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर विसरूच नका. चला तर.